देशभरात गाजत असलेल्या नीट परीक्षा घोटाळा प्रकरणात सखोल चौकशी करून आरोपी विरुद्ध कडक कारवाई करण्यात यावी, ही प्रमुख मागणी घेऊन युवक काँग्रेस वतीने जोरदार निदर्शने केलीत. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भाजपा केंद्र सरकार विरोधात घोषणाबाजी करीत जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सोपवण्यात आले. यावेळी अमरावती युवक काँग्रेससह NSUI चे अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
भाजप सरकारचा निषेध असो. भाजप सरकारचा निषेध असो. नीट एक्झाम डबल झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. विद्यार्थियों के सम्मान में युवा कांग्रेस मैदान में. नीट एक्झाम रद्द झालीच पाहिजे. नीट एक्झाम रद्द झालीच पाहिजे.
देशात घडलेल्या नीट परीक्षेच्या घोळासंदर्भात अमरावती युवक काँग्रेस वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आक्रमक आंदोलन करण्यात आले. या दरम्यान भाजप सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. घोटाळ्याला जबाबदार असलेल्या आरोपींविरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी या दरम्यान युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी केली. शिक्षण क्षेत्रात भाजपा सरकारने विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात आणले आहे. गेल्या 7 वर्षात 70 पेपरफुटीचे प्रकरण समोर आले आहेत. नीट परीक्षेसंदर्भात फार मोठा घोटाळा उघडकीस आलाय. काँग्रेसचे राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांनी संसदेत सुद्धा मागणी केली आहे. या संबंधित आता महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे कुणाल राऊत यांच्या निर्देशनानुसार अमरावती शहर जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने नीट परीक्षा घोटाळ्याविरोधात गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शन करण्यात येऊन भाजपा केंद्र सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. नीट परीक्षा घोटाळ्याची योग्य चौकशी करून दोषींविरुद्ध कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांना पाठविण्यात आले. यावेळी अमरावती युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष निलेश गुहे, युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष नितीन काळे, NSUI जिल्हा अधीक्षक संकेत कुलट, युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष सुनील साव, आदित्य पाटील, प्रथमेश गावंडे, सुमित मानकर यांच्यासह युवक काँग्रेसचे असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
गेल्या काही वर्षापासून 2014पासून या भारतात, महाराष्ट्रात भाजप सरकारची सत्ता इथे आहे. या भाजप सरकारच्या सत्तेत पूर्ण भारतभर दंगलीचं वातावरण, एक भीतीचं वातावरण आणि एक बेरोजगारी, भ्रष्टाचार ह्या गोष्टीचं वातावरण पूर्ण महाराष्ट्रभर आणि पूर्ण देशभर चालू आहे. तशातच गेल्या 7 वर्षात पूर्ण भारतभर 70 पेपर लीक झालेले आहेत. तिच्यात सर्वात मोठी एक्झाम म्हणजे नीट एक्झाम आहे. नीट एक्झाममध्ये ही जी लीक झाली, तिच्यात ही नीट एक्झाम पुन्हा करण्यात यावी, दोषींवरती कारवाई झाली पाहिजे, विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे. यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर अमरावती शहर जिल्ह्यात आणि पूर्ण महाराष्ट्रात युवक काँग्रेस ही रस्त्यावर उतरलेली आहे. आणि येणाऱ्या काळात जर हिच्यावर दोषींवरती कारवाई झाली नाही, विद्यार्थ्यांना न्याय मिळाला नाही, तर युवक काँग्रेस आणखी याच्यापेक्षा जास्त रस्त्यावर उतरून आणि तीव्र आंदोलन करू.